नमस्कार, आज पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम आज इंडियन आर्मी डे, त्यासोबतच राज्य क्रीडा दिन यानिमित्त शुभेच्छा. त्याच्यानंतर आज आपण वृत्तपत्र विश्लेषणाला आपण सुरुवात करूयात. तूर डाळ किलो मागे पन्नास रुपयांनी स्वस्त, पॉझिटिव्ह न्यूज आहे. त्याच्यानंतर वाल्मिक कराडलाही मकोका. मकोका काय आहे तर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कलम, ओके, गुन्हेगारी कायदा असं देखील तुम्ही म्हणू शकता. म्हणजे बेसिकली हा कायदा संघटित गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी तयार करण्यात आलेला होता. त्या कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा ठेवण्यात आलेला आहे. ओके, पुढची बातमी चला आपण पाहूयात. झकरबर्ग वगैरे यांच्या बातम्या आज गरजेच्या नाहीत, त्यामुळे मी स्किप करतोय पहा. त्यानंतर पाचगणी महाबळेश्वरच्या पर्यटनाला थंड प्रतिसाद. इथे पण तेच झालेलं आहे, जसं अजंठा वेरूळच्या लेण्यांना पर्यटनाचा साथ देत नाही आहेत. पूर्वी अठ्ठेचाळीस होत अठ्ठेचाळीस हजार पर्यटक तिथं भेट द्यायचे, ते आता बावीस हजारवरती आलेलं आहे. अगदी त्याच धर्तीवर पहा, महाबळेश्वर पाचगणी येथील पर्यटकांची संख्या पूर्वी एक लाखवर असायची, ती आता बहुतांश करून पन्नास हजारवरती आलेली आहे. ओके, तर हा पॉईंट तुम्हाला समजला असेल. त्याच्यानंतर पुढे चला, दीक्षांतच्या नावाखाली वसुली, मुक्त विद्यापीठाकडे पाच कोटींचे शुल्क जमा, खर्च केवळ चाळीस लाख. आपल्यापैकी बहुतांश विद्यार्थ्यांनी मुक्त विद्यापीठामधूनच बी ए किंवा एम ए अशा पद्धतीने डिग्री प्राप्त केली असेल, बरोबर. मग त्या विद्यार्थ्यांकडून पदवी प्रमाणपत्रासाठी पहा चारशे पन्नास रुपये तिथं शुल्क आकारण्यात येत आहे. ओके, व संपूर्ण चारशे पन्नास रुपये या शुल्कांची जर तुम्ही रक्कम किंवा आकडेवारी जर पाहिली तर ते होत आहेत पहा पाच कोटींचे शुल्क अशा पद्धतीने तिथे जमा होत आहे. ओके, व दरवर्षाला खर्च त्यांना किती येत आहे पहा, फक्त चाळीस लाख रुपये एवढा खर्च येत आहे. आता हे वार्षिक नाही आहे पहा पाच कोटीचं शुल्क, पण अगदी त्यांनी म्हटलेलं आहे की साडेचारशे रुपये तिथं बेसिकली लागतात किती, दोनशे ते अडीचशे रुपये लागतात. ओके, दोनशे ते अडीचशे रुपये एवढाच खर्च येतो तिथं जर पदवी प्रदान कार्यक्रम असेल तर, किंवा दीक्षांत समारंभ आपण म्हणू शकतो. पण पहा, प्रत्येक विद्यार्थी दीक्षांत समारंभात बोलावले जात नाहीत, जे गोल्ड मेडलिस्ट वगैरे आहेत त्यांना तिथं बोलावलं जातं, बरोबर आहे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याकडून साडेचारशे रुपये तुम्ही अयोग्य पद्धतीने घेत आहात. ओके, तिथं खर्च बेसिकली येतोच किती, दोनशे ते अडीचशे रुपये. ते पण कशाचा खर्च येतो पहा, जर आपली पदवी पोस्टाने आली तर त्यासाठी साठ रुपये व शंभर रुपये तिथं छपाईचे, अशा पद्धतीने तो खर्च आहे. परंतु अगदीच मुक्त विद्यापीठ यांनी काय करत आहेत, साडेचारशे रुपये विद्यार्थ्यांवर, यामुळे याचा फटका विद्यार्थ्यांवरही बसत आहे. मग पाहूयात आता मुक्त विद्यापीठ याकडे कशा पद्धतीने लक्ष देईल. विद्यार्थ्यांनी राज्यपाल यांना पत्राने समन्वय साधण्याचा प्रयत्न केला आहे. मग पाहूयात राज्यपाल तरी यावरती काय ॲक्शन घेतील. डन. त्याच्यानंतर पुढे चला, नेक्स्ट पहा, संक्रांतीच्या मुहूर्तावर अमृत स्नान, नागासाधूंनी पहिला मान, त्रिवेणी संगमावर भाविकांचा महापूर. परवा दिवशीच्या लेक्चरमध्ये महाकुंभबद्दलचे जे संपूर्ण फॅक्ट्स आहेत ते आपण पाहिलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही त्यांनी प्लीज प्रिव्हियस व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता. त्याच्यानंतर आता आजचं सर्वात महत्त्वाचा आर्टिकल आहे, हा एक आर्टिकल पहा. त्याच्यानंतर हा एक आर्टिकल आपल्यासाठी महत्त्वाचाच आहे. ओके, हे दोन म्हणजे अगदी चार आर्टिकल आपण एकत्रितरित्या पाहणार आहोत. हे इंडियन एक्सप्रेसमधला आर्टिकल आहे, त्याच्यानंतर हा एक आर्टिकल, हा एक आर्टिकल व कुठे गेला loksattaचा आजचा आर्टिकल हे पहा, मौसम है आशिकाना. ओके, हे चारही आर्टिकल्स आपण एकत्रित करून पाहणार आहोत. तर हे चार आर्टिकल कशाबद्दल आलेले आहेत तर पहा, आपलं जे इंडियन मेटेरोलॉजिकल डिपार्टमेंट आहे ना त्याला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाली, त्याबद्दल त्याचं अगदीच वाढदिवसानिमित्त त्याला हार्दिक शुभेच्छा. ओके, सर्वप्रथम, आणि भविष्यामध्ये पण अगदी योग्य पद्धतीने हे कार्य करेल यासाठी पण त्याला अगदीच हार्दिक शुभेच्छा. ओके, दोन्ही आपण पहिल्यांदा शुभेच्छा दिलं. त्याच्यानंतर आता पाहूयात आपण कंबाईन सरळ सेवाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रश्न कोणते येतील त्या दृष्टिकोनात आपण पाहूयात. तर पहा, देशभरामध्ये आपल्या अठराशे चौसष्टमध्ये भीषण चक्रीवादळ आलं. ओके, त्याच्यानंतर अठराशे सहासष्ट आणि अठराशे एकाहत्तरमध्ये मान्सूनने घातलेला धुमाकूळ. या पार्श्वभूमीवर I am डीची स्थापना इंग्रजांनी पंधरा जानेवारी अठराशे पंच्याहत्तर रोजी केली. ओके, पंधरा जानेवारी अठराशे पंच्याहत्तरला इंडियन मेटेरोलॉजिकल डिपार्टमेंटची स्थापना झाली व त्याच धर्तीवर पहा आज पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस आहे, ज्यामुळे याला दीडशे वर्ष कंप्लीट झालेली आहेत. ओके, अगदीच हा त्याचा हिस्ट्री झाली. या दीडशे वर्षांच्या इतिहासामध्ये I am डीचं कामकाज कसं चाललं किंवा I am D कसं बदलत गेलं हे आपल्याला सर्वांना माहिती आहे पहा. ओके, म्हणजे अगदी जरी तुम्हाला टेक्नॉलॉजिकल नॉलेज जरी नसलं, म्हणजे रडार कशा चालतात किंवा आता सध्याला कम्प्युटर कशा पद्धतीने कार्य करतं हे जरी माहिती नसलं तरी आपला ओव्हरली ओरली आपल्याला काय माहिती गरजेची आहे. एकच मिनिट, आता या लेखमध्ये दिलेलं आहे त्यांनी की आपल्या देशाचा इतिहास कसा राहिलेला आहे किंवा मेटेरोलॉजिकल डिपार्टमेंट कशा पद्धतीने कार्य केलं, पण मी याला जास्त टेक्निकल नॉलेज तुम्हाला सांगत नाही आहे किंवा परीक्षेत ते महत्त्वाचं पण नाही आहे. पण एकशे पन्नास वर्षामध्ये, मागच्या एकशे पन्नास वर्षामध्ये I am डीचे जे निर्णय घेण्यात आले ते पहा. अगदीच हा आपला प्यारा भारत आहे व I am D आज घडीला जर तुम्ही पाहिलात तर फक्त भारतासाठी कार्य करतं का, तर बिलकुल नाही. I am D ना अगदी हा आपला हिंद महासागर आहे, अशा पद्धतीने यम जो आहे तो इंडियन ओशियन आहे. मग इंडियन ओशियनच्या उत्तरेकडील जे तेरा देश आहेत ना, जे उत्तरेकडील तेरा देश आहेत, आता अगदीच पहा ही उत्तर आहे, तर अगदी या उत्तरेकडील तेरा देशांसाठी पण I am D आज घडीला कार्यरत आहे. आता अठराशे पंच्याहत्तरला ज्यावेळेस आपलं I am D उभा राहिलं ना त्यावेळेस पहा नक्षत्रावरून वगैरे ते काम करू लागलेलं होतं व अगदी पहा आपले पण जे पूर्वज आहेत किंवा आपले आजी आजोबा आहेत ते पण नक्षत्रावरून आपलं हवामान प्रेडिक्शन करण्याचं सांगत असतात, बरोबर आहे. मग पूर्वी कसं होतं तर डायरेक्टली नक्षत्राला वगैरे पाहून आपण हवामान सांगायचं किंवा प्रेडिक्शन तशा पद्धतीने लावले जात होते, बरोबर. मग त्यामध्ये इंग्रजांनी काय केले की सायंटिफिक वे आणण्याचा प्रयत्न केला. मग एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत देश स्वतंत्र झाला व आपण थोडंसं त्याला आणखीन जास्त पॉवरफुल करण्याचा प्रयत्न केला गेला. मग आज घडीला जर तुम्ही पाहिलं तर आता I am डीकडे किंवा आपलं जे इंडियन मेटेरोलॉजिकल डिपार्टमेंट आहे त्याच्याकडे काय काय शस्त्रसाठा आहे, म्हणजे शस्त्रसाठा म्हणता येणार नाही पण आपल्याकडे जे आधुनिक यंत्र आहेत ते पहा. दोन हजार तेवीसची ही आकडेवारी आहे. I D I am डीकडे एकोणचाळीस डॉपलर आहेत, म्हणजे हवामान रडार आहेत. तसेच INSAT three D three R D उपग्रहाच्या साहाय्याने दर पंधरा मिनिटांनी अद्ययावत माहिती देखील मिळण्याची ही यंत्रणा पण त्यांच्याकडे आहे, म्हणजे सॅटेलाइट्स देखील तिथे आहेत. त्याचसोबत पहा त्यांच्याकडे आठशे सहा स्वयंचलित हवामान केंद्रे आहेत, दोनशे शेतीशी संबंधित स्वयंचलित हवामान केंद्रे आहेत. आता ही पूर्णतः आकडेवारी खरंच कामाची नाही आहे, पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं या निमित्ताने मी सांगितलं. ओके, तर अशा पद्धतीने आपण काय सायंटिफिक मेथडने जात आहोत. त्याचसोबत जनतेला लवकरात लवकर मौसमचे हाल समजावेत किंवा हवामानाचा अचूक अंदाज यावा यासाठी त्यांनी मौसम ॲप डेव्हलप केलेला आहे. पहा परीक्षेला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कंबाईन परीक्षेला याच्यापूर्वी पहा पेन्सिल पोर्टल वगैरे विचारलेलं होतं, त्यानिमित्ताने हा पण प्रश्न येऊ शकतो की मौसम हे जे ॲप्लिकेशन आहे ना ते कोणासाठी आहे किंवा कोणत्या डिपार्टमेंटद्वारे तयार केलेलं आहे, तर I am D मार्फत हे तयार केलेलं आहे. त्यासोबतच काल पहा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये एकशे पन्नास वर्षासाठी सॉरी एकशे पन्नास वर्ष झाली त्यानिमित्ताने एक मेमोरिएबल कॉईन त्यांनी इश्यू केलेला आहे. एकशे पन्नास वर्ष पहा तुम्ही इथं अठराशे पंच्याहत्तर ते दोन हजार पंचवीस असं लिहून पण देण्यात आलेलं आहे. तर हे त्याचा थोडासा इतिहास राहिलेला आहे आणि मौसम ॲप्लिकेशन I am डीसाठी त्यांनी लॉन्च केलेला आहे. ओके, तर हे झाला थोडासा इतिहास आपण I am डीबद्दलचा पाहिला किंवा त्यांच्याकडे काय शस्त्रसाठे आहेत हे आपण पाहिलं. मग याचबद्दल आज बर्थडे आहे, या निमित्ताने जे संचालक आहेत I am डीचे संचालक मृत्युंजय मोहपात्रा यांनी काय म्हटले की पहा अंदाजांची अचूकता वाढलेली आहे. ओके, आता पूर्वी जर दोन हजार चोवीसच्या तुलनेत जर पाहिलं सॉरी दोन हजार चौदाच्या तुलनेत जर आज घडला दोन हजार चोवीसमध्ये पाहिलात ना तर पन्नास टक्क्यांनी जवळपास आपण काय अचूक अंदाज देत आहोत. ओके, म्हणजे पूर्वी याच्या काय व्हायचं पहा दोन हजार चौदामध्ये आता अगदीच मी त्यावेळेस न्यूजपेपर रीड करायचा नाही, पण आज घडला दोन हजार चोवीसमध्ये किंवा दोन हजार बावीसपासून आपण न्यूजपेपर रीडिंग करत आहोत यूट्यूबवरती, बरोबर. मग होतंय काय पहा दोन हजार चौदामध्ये त्यांनी जर शंभर प्रेडिक्शन केले असतील तर त्यापैकी त्यांचे पन्नास गलत व्हायचे व तीच आकडेवारी जर तुम्ही दोन हजार चोवीसची पाहिली तर आज आता त्यांनी जर शंभर प्रेडिक्शन केले तर शंभरपैकी फक्त पहा पंचवीसच त्यांचे काय गलत होत आहेत. ओके, म्हणजे पन्नास टक्क्यावरून कमी झालेला आहे, म्हणजे पन्नासचे पंचवीस सॉरी पन्नासचे पन्नास टक्के जर केला तर तुम्ही पंचवीस होता. या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर I am डीमध्ये अचूकता वाढलेली आहे हे आपल्याला समजतं. पण I am D समोर एक नवीन आव्हान आलेलं आहे. आता हे तुम्ही आकडेवारी नक्की लिहू शकता, पहा मी इथं हायलाईट केलेलं आहे. ओके, म्हणजे मेन्स परीक्षेचा आहे. आता हे जी इथून कंटेंट मी देणार आहे ना हे संपूर्ण मेन्स परीक्षेबद्दलचं आहे, तर हे थोडेसे पॉईंट्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ओके, तर पहा आता अगदीच तुम्ही पाहिलात तर I am डीने याच्यापूर्वी प बऱ्यापैकी काम केलेलं आहे किंवा आता देखील ते कार्य करत आहे, पण सध्याला चॅलेंज एक नव्याने येत आहे. ते चॅलेंज कोणतं आहे तर अगदीच पहा ती चॅलेंज आहे क्लायमेट चेंज. ओके, व क्लायमेट चेंजसाठीचं एक आर्टिकल आलेलं आहे आपलं कुठं इंडियन एक्सप्रेसमध्ये. मग चला आता इंडियन एक्सप्रेसकडे. ओके, त्यानंतर तुम्ही म्हणाल की सर लोकसत्ताचा आर्टिकल कुठे गेलं, तर पहा त्या आर्टिकलमध्ये जास्त काही दिलेलं नाही आहे. डरो मत मैं सिर्फ दिखने में डरावना हूँ अशा पद्धतीचं हे आर्टिकल आहे, हे तुम्ही इथलं कन्क्लुजनमध्ये लिहू शकता. पहा सॉरी आणखीन एक कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची मिशन आहे, तर मिशन मौसम त्यांनी काल लॉन्च केले आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. जे कॉईन एकशे पन्नासावं तुम्ही पाहिलात ना, एकशे पन्नास रुपयाचं कॉईन एक लॉन्च केलं त्यांनी आणि मिशन मौसम एक योजना जाहीर केली आहे. ओके, तर हे दोन पॉईंट तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचे आहेत. त्यासोबतच आणखीन एक जर म्हटला तर आता हा मेन्सचा कंटेंट आहे की जे I am D आहे ती गव्हर्नमेंट संस्थान आहे, बरोबर. हवामान विभाग हे आपलं गव्हर्नमेंटचं आहे. मग आता प्रायव्हेट एंटिटी पण त्यामध्ये येत आहेत. ओके, मग प्रायव्हेट एंटिटी जसं की स्कायमेट वगैरे इथे येत आहेत भारतामध्ये, ती पाय पसरू लागलेली आहेत असं तुम्ही लक्षात ठेवा. ओके, म्हणजे जर परीक्षेला प्रश्न विचारला की मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटमध्ये प्रायव्हेटायझेशन होत आहे का, तर यस, तिथे पण आपल्याकडे प्रायव्हेटायझेशन होत आहे. हे दोन पॉईंट लक्षात ठेवा. कोणती योजना आहे परत एकदा लक्षात घ्या, मिशन मौसम. मिशन मौसम ही योजना आहे आणि मौसम ही त्यांचं काय आहे, ॲप्लिकेशन आहे. कोणाचं, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटचं. ओके, जनतेसाठी ते मौसम ॲप आहे, जेणेकरून तुम्हाला अगदीच वेळोवेळी वीजबद्दलचे अलर्ट येऊ शकतात. त्यानंतर हवामान पुढे कसं असेल याबद्दलचे पण तुम्हाला काय सॅटेलाईटद्वारे ती माहिती तुमच्यापर्यंत पुरवणी करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. ओके, म्हणजे सॅटेलाईटद्वारा ती माहिती कुठं जाते, स्टेशनला जाते व स्टेशनमधून तुमच्या मोबाईलपर्यंत वगैरे ती येऊ शकते. ओके, तर ते इंटरनेट बेस्ड आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल की सर सॅटेलाईटद्वारे आहे का, तर बिलकुल नाही, तर ते इंटरनेट बेस्ड ॲप्लिकेशन आहे मौसम. ओके, हे दोन पॉईंट आता या लेखमध्ये पण, आता ही लेख पण तुम्हाला समजला. चला आता डायरेक्टली आपण जाऊयात क्लायमेट चेंज आणि इंडियन मेटेरोलॉजिकल डिपार्टमेंटला एकशे पन्नास वर्ष झालेली असली तरी एक नव्याने त्यांचं स्वागत झालेलं आहे किंवा एक हॅपी बर्थडेचं सरप्राईज त्यांना मिळालं, ते आहे क्लायमेट चेंजचं. तर पहा आता तुम्हाला माहिती आहे, आपण मागच्या आठवड्यामध्ये एक लेक्चरमध्ये पाहिलं होतं की कोपर्निकस अहवाल आलेला होता. त्या अहवालामध्ये त्यांनी म्हटलं की दीड डिग्री सेल्सिअसने आपलं जे जागतिक तापमान झा वाढ झालेली आहे किंवा सर्वात उष्ण वर्ष म्हणून दोन हजार चोवीसला आपण पाहिलेलं होतं, बरोबर आहे. ओके, ज्याने करून त्यामध्ये दीड सेल्सिअस दीड डिग्री सेल्सिअसने वाढ झाली होती. मग ती त्याच धर्तीवर तुम्ही पहा, जर तुम्ही जगाचं तापमान जर पाहिलात ना, ॲव्हरेज म्हणतोय मी, ॲव्हरेज जगाचं जर तापमान पाहिलात तर त्यामध्ये वन पॉईंट सिक्स डिग्री सेल्सिअसनी वाढ झाली होती दोन हजार चोवीसमध्ये. पण लकी आहे भारत, जिथे एक पॉईंट दोन टक्के सॉरी एक पॉईंट दोन डिग्री सेल्सिअसनेच वाढ झालेली होती. मग जगाचं तापमान किती, एक पॉईंट सहा डिग्री सेल्सिअसने वाढलेलं होतं पहा, पण आपलं एक पॉईंट दोन डिग्री सेल्सिअसनेच तापमान वाढलं दोन हजार चोवीसमध्ये. असं का झालेलं आहे याबद्दल थोडंसं आता ही आकडेवारी आपण ॲव्हरेज कशामुळे म्हटलेलं पहा, तर एकोणीसशे एकपासून ते आपण दोन हजार चोवीसपर्यंत एवढी आकडेवारी पाहिली. मग त्यामध्ये जर आपलं लक्षात आलं ना तर एक पॉईंट दोन डिग्री सेल्सिअसनेच आपलं तापमान वाढलेलं आहे एकोणीसशे एकच्या नजरेतून. ओके, तुम्ही पाहू शकता इथे पहा आपला कुठं आहे प्यारा भारत, तर हे पहा अशा पद्धतीने झिरो पॉईंट तीन अशा पद्धतीने हे तापमानात वाढ झालेली दिसत आहे. मग आता तुम्हाला प्रतिप्रश्न पडला असेल पहा की सर ठीक आहे ना, दीड डिग्री सेल्सिअस वाढलं म्हटल्यानंतर अगदी I am डीला त्याचं काय परिणाम आहे किंवा I am डीचं काय आहे त्यामध्ये काम. ओके, म्हणजे हे जे तापमान वाढलेलं आहे हे नैसर्गिक आहे व त्या तापमान वाढायला आपण काय रोखू शकतो, तर अगदी ह्युमन बिईंग म्हणजे आपण सर्वजण मिळूनच त्या तापमान वाढायला रोखू शकतो. यामध्ये I am डीचा रोल काय, ते तर फक्त हवामान विभाग आहे आणि हवामान विभाग काय फक्त हवामान दर्शवण्याचा प्रयत्न करतो, मग त्याचा रोल काय आहे, तर हेच रोल आपण पाहणार आहोत आजच्या लेक्चरमध्ये. तर पहा आता तुम्ही मला सांगू शकता की टेम्परेचर वाढलं किंवा क्लायमेट चेंज झाल्याचे परिणाम काय होतील.
तर अगदीच पहा नैस निसर्गावर किंवा आपल्या शरीरावरती पण त्याचे बिलकुल परिणाम होणार आहेत. ओके, एक तर टेम्परेचर वाढेल, टेम्परेचर वाढल्यानंतर पहा अगदीच जे बेटे वगैरे आहेत ते खाली जाणार आहेत, पाण्याखाली वगैरे जाण्याची जास्त शक्यता आहे, हे आपण पाहिलेलं आहे, बरोबर. त्याच्यानंतर आपले जे इंडियन ओशियन असेल किंवा अन्य जे ओशियन्स आहेत ना ते वॉर्म होतील, बरोबर आहे. वॉर्म झाल्यानंतर किंवा सत्तावीस डिग्री सेल्सिअस जर तापमान झालं ना तर आपल्याकडे काय येतात, सुनामी येतात, बरोबर आहे. किंवा जर तुम्ही हरिकेन्स, ओके, विली विली हे त्याची सुनामीची आपले काय आहेत, समानार्थी शब्द आहेत, ते देशा सॉरी देशादेशावाईज ते शब्द बदलत असतात. ओके, मग पहा तुम्हाला सुनामी जर यायची असेल तर किती किती डिग्री सेल्सिअस तापमान असणं गरजेचं आहे, तर सत्तावीस डिग्री सेल्सिअस तापमान असणं गरजेचं आहे. म्हणजे आता तुम्हाला याच्यापूर्वी यू पी सीने प्रश्न विचारून गेलेला आहे पहा की हा आपला प्यारा भारत आहे, इकडं बंगालचा उपसागर आहे व इकडं अरेबियन सागर आहे. मग या दोन्हीपैकी जर तुम्ही पाहिलात बेसिकली जास्त जे सुनामी वगैरे आहेत ते कुठे येतात, तर अगदीच पहा हे आपलं बंगालचा उपसागर इथेच येतात. सायक्लोन्स जे म्हणतो आपण, सायक्लोन आपल्याला बेसिकली बंगालच्या उपसागर आलेले बंगालच्या उपसागरमध्ये आलेले पाहता येतात, न की अरब सागर. मग अरब सागरमध्ये जास्त काय येत नाहीत, कारण इथलं जे टेम्परेचर आहे ना ते थोडंसं लो असतं. परंतु जर तुम्ही हे या बाबतीत पाहिलात बंगालचा उपसागर तर इकडं टेम्परेचर कधीही हाय असतं. मग या कारणानिमित्त पहा इथे लगेच काही जरी झालं ना तर लगेच ओडिसा, चेन्नई, त्यानंतर वेस्ट बेंगाल यांना लगेच धरून काय येतं, सायक्लोनची तिथं निर्मिती होते. मग यासाठी काय पाण्याचं टेम्परेचर तिथं जर उपदाब झालेलं असेल तर सायक्लोन लवकर निर्मिती केली जाते. ओके, मग हा पॉईंट लक्षात घ्या. मग त्याच धर्तीवर पहा आता जर क्लायमेट चेंज झालं किंवा गरमी जर वाढली, ओके, तर काय होतील, सायक्लोन्स येण्याचे जास्त प्रमाण वाढेल, बरोबर आहे. व आता तुम्ही प्रिव्हियस लेक्चरमध्ये चला, प्रिव्हियस लेक्चर्समध्ये मी सांगितलं होतं की दोन हजार चारचं जे भूक सॉरी दोन हजार चारचं जे सायक्लोन्स आलेलं होतं, ओके, त्या सायक्लोनचं प्रे त्या सायक्लोनचं प्रेडिक्शन इंडियन मेटेरोलॉजिकल डिपार्टमेंटला जमलं नव्हतं पहा. ओके, किंवा अगदीच सक्सेस काय आहे आपल्या इंडियन मेटेरोलॉजिकल डिपार्टमेंटचं, तर अगदी आज घडीला ओडिसावरती ज्यावेळेस सुनामी येतात ना तर आता जीवितहानी खूप कमी झालेली आहे पहा. कशामुळे, तर इंडियन मेटेरोलॉजिकल डिपार्टमेंटने सॅटेलाइट्स तशा पद्धतीने आता लॉन्च केले आहेत जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर त्याची इन्फॉर्मेशन समजत आहे की बाबा इथे लव सायक्लोन येतं व सायक्लोन आल्यानंतर आपण लगेच तिथं डिझास्टर मॅनेजमेंट तिथं करू शकतो. मग याच कारणानिमित्त ओडिसावरती आता जीवितहानी वगैरे कमी झालेली आहे. आणि आता तुम्ही पहा दोन हजार चारच्या दरम्यानचे, म्हणजे आपण त्यावेळेस खूपच लहान होतो, त्या दरम्यान आपल्याला माहिती नाही, पण त्यावेळेस जीवितहानी वित्तहानी भरपूर व्हायची. ओके, त्याचं नेमकं कारणच ते होतं की आपण प्रेडिक्शन पूर्वी करू शकत नव्हतो, पण आता ते करता येत आहे. पण आता याच्या पुढे काय होणार आहे, तर एकशे पन्नास वर्ष त्यांनी अशा पद्धतीने काढलेली आहेत, पण आता कंबर कसून काम करणं गरजेचं आहे इंडियन मेटेरोलॉजिकल डिपार्टमेंटला, कारण सायक्लोनचं पण प्रमाण तिथं वाढेल व त्याचसोबत पहा निसर्गामध्ये नवनवीन चॅलेंजेस येणार आहेत क्लायमेट चेंजमुळं. मग त्यांना पण टॅकल करण्यासाठी हवामान विभागाला आता थोडंसं चांगल्या पद्धतीने किंवा एक कंबर कसून काम करणं गरजेचं आहे. मग त्यासाठीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय म्हटलेत की पहा अर्थक्वेकचं पण तुम्ही डाटा सेन्सिंग करा व अर्थक्वेक येण्याची जर शक्यता असेल तर ते लवकरात लवकर सांगण्याचा तुम्ही प्रयत्न करा, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक आशा ठेवलेली आहे किंवा एक अपेक्षा ठेवलेली आहे. कोणाकडे? I am डीकडे. ओके, मग आता पाहूयात की I am D त्यावरती खऱ्या पद्धतीने उतरेल का, कारण आज घडीला आपण I am डीकडे तशा पद्धतीने सेन्सर्स नाही आहेत किंवा अगदी प्रेडिक्ट करत नाही आहे अर्थक्वेक इथं येईल का. आता ही जमीन आहे पहा, ह्या जमिनीवर जर इथं अर्थक्वेक येईल हे प्रेडिक्ट करू शकत नाही. अर्थक्वेक आल्यानंतर आपण काय करतो, तिथं प्रेडिक्ट वगैरे होतात की बा हे किती किती रिक्टर स्केलचा अर्थक्वेक होता असं आपल्याला सांगता येतं, परंतु आज घडीला आपण येणार आहे हे आपण तिथं प्रेडिक्ट करू शकत नाही. त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे की जे इंडियन मेटरोलॉजिकल डिपार्टमेंट आहे ना त्यांनी आता भूकंप क्षेत्रावरती पण काम करावं अशी त्यांची एक इच्छा आहे. ओके, मग नक्कीच यांनी याबद्दल काम करतील हे आपल्याला बेसिकली सांगता येतं. त्याच्यानंतर आता हे झालं थोडंसं क्लायमेट चेंज आणि इंडियन मेटरोलॉजिकल डिपार्टमेंटबद्दलचं. मग आता ही जी आकडेवारी आहे one point six degree Celsius वर्ल्डचं पा तापमान आणि one point two degree Celsius जे आहे ते भारताचं तापमान, हे तुम्हाला ॲव्हरेज डाटा लक्षात ठेवायचा आहे. क्लायमेटबद्दल जर एखादा प्रश्न जर विचारण्यात आला यू पी एस सी मेन्समध्ये तर तुम्ही ही आकडेवारी तुम्ही लिहून तुमचं उत्तर सजवू शकता. त्याच्यानंतर आता अगदीच क्लायमेट चेंजला तुम्ही कमी करायचं करायचं आता ही एन्व्हायरमेंटचा विषय झाला, बरोबर. मग एन्व्हायरमेंटमध्ये तुम्ही आन्सर नक्कीच लिहा किंवा प्रयत्न तरी करा की आपला एक ह्युमन म्हणून काय करणं गरजेचं आहे. इंडियन मेटरोलॉजिकल डिपार्टमेंट तर ते स्वतःचे काम करेल, पण आता स्वतःहून आपल्याला पण काम करणं गरजेचं आहे पहा. त्याच्यासोबतच आणखीन चॅलेंजेसला सोल्युशन देण्याचं पण गरजेचं आहे. त्यानंतर सोल्युशनमध्ये तुम्ही लिहू शकता पहा की I am डीचे कार्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये पण स्थापन होणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना पण अचूक माहिती मिळेल. पहा आता अगदीच आपल्या ग्रामपंचायत लेवलवरती काम करण्यात आलेलं आहे की हवामान विभागाला त्याचा अंदू अचूक अंदाज मिळावा यासाठी, पण प्रत्येक ग्राम ग्रामपंचायतीमध्ये अद्याप देखील जे हवामान विभागाचं कार्यालय आहे ना ते नाही आहे, किंवा त्याबद्दलचे जे सेन्सस आहेत ना ते प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये नाही आहेत. त्यामुळे मी काय म्हटलं पहा की किमान आपल्या जिल्ह्यामध्ये तरी ते असणं गरजेचं आहे. आज घडीला कुठं कुठं आहेत तर विभागाला आहेत, किंवा अगदीच आपल्या दोन जिल्ह्यासाठी एक अशा पद्धतीने काय आहे कार्यालय देण्यात आलेलं आहे मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटचं, बरोबर. मग यामध्ये आपण काय क्षेत्राची मर्यादा आपण तिथे जास्त पद्धतीने वाढवणं गरजेचं आहे. आता पूर्वी जर तुम्ही अठराशे पंच्याहत्तरचं जर पाहिलात ना इतिहास, I think पंच्याहत्तरच तिथं काय होते स्टेशन्स होते जिथून आपण ऑल ओव्हर इंडियाचं तापमान तिथं मेजर करत होतो. मग आज घडीला आपल्याला त्यावरती काम करणं गरजेचं आहे, जिथून अगदीच पहा लवकरात लवकर आपला इन्फॉर्मेशन मिळेल, त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला मदत होईल व आपण हे विजन दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत नक्कीच पूर्ण करू असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे. किंवा म्हणजे ते अर्थक्वेकचं मग अगदी तुम्ही पण तसंच लिहा इथे की I am D पण तशा पद्धतीने त्यांनी टॅकल करतील, किंवा हे जे विकसित भारतचं एक लक्ष आहे I am D समोर ते नक्कीच ते पूर्ण करतील अशी एक इच्छा आपण व्यक्त करत आहोत. ओके, I hope हा आर्टिकल तुम्हाला समजलेला असेल. आता जनरल पॉईंट जे आहेत दुसरे ते तुम्हाला स्वतःहून वाचून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पहा इथे आपल्यासाठी आणखीन एक आर्टिकल आलेला आहे. आता पहा, as a student of economics मी हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला सांगू शकतो की साहसी भांडवलदारांचा संधीचा सुकाळ, पण हे आपल्यासाठी गरजेचं नाही किंवा मी तुम्हाला गुंतवणूक करा म्हणून प्रवृत्त करत नाही आहे. ओके, परीक्षेला प्रश्न असे विचारले जात नाहीत यू पी एस सीने की गुंतवणूक कशी करावी किंवा कुठून करावी. हां, पण तुम्हाला ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी माहिती असणं गरजेचं आहे, बायोटेक्नॉलॉजी माहिती असणं गरजेचं आहे, त्यानंतर युनिकॉर्न, ओके, हे युनिकॉर्न सेक्टरनं पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता हे जे संपूर्ण दिलं ना हे गरजेचे आहेत, पण हे सिलेबसचा भाग आहे पहा तुमच्या. ओके, आपलं हे करंट अफेअर्सचा भाग नाही आहे, पण तुम्हाला हे सिलेबसमध्ये कव्हर करायचं आहे, त्यामुळे प्लीज ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी पहिल्यांदाच तुम्ही कव्हर करून घ्या. त्यानंतर बायोटेक्नॉलॉजी यू पी एस सी प्रश्न विचारते, त्यामुळे ही जी संपूर्ण गोष्टी आहेत हे प्लीज तुम्ही एकदाच कंप्लीट करून घ्या, जेणेकरून वारंवार आपल्याला प्रत्येक आर्टिकल आल्यानंतर त्याकडे पाहता गरजेचं पडणार नाही. त्यानंतर हिमालयाची निर्मिती, आता याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये मी सांगितलं नव्हतं पहा की असा ही प्यारा भारतची प्लेट आहे, ओके, इंडियन प्लेट आहे व हा युरेशियन प्लेट होती. मग ही जी इंडियन प्लेट आहे ही जाऊन याला धडकली व धडकल्यानंतर पहा ही अशा पद्धतीने हिमालयाची इथं निर्मिती झालेली आहे. ओके, म्हणजे हे चौकोनी भाग होता असं तुम्ही कन्सिडर करा. हा एकदम जाऊन त्याला धडक दिला व धडक दिल्यानंतर हिमालयाची निर्मिती झाली व आपला हिमालय हा फ्रजाईल माउंटेन आहे. मी याच्यापूर्वी पण सांगितलं का फ्रजाईल आहे माउंटेन, तर पहा दर वर्षाला याची काही मिलीमीटर इतकी नगण्य उंची वाढतच आहे. म्हणजे अद्याप देखील आपला माउंटेन जो आहे तो स्थिरावला आहे का हिमालया, तर हिमालया स्थिरावला नाही आहे. त्यामुळे दिल्ली या क्षेत्रामध्ये भूकंप येत असतात. त्यासोबतच तिबेटमध्ये नुकतंच एक भूकंप झालं ज्यामध्ये एकशे सव्वीस जणांनी जणांचा तिथं निधन झालेलं आहे. ओके, I hope तुम्हाला हे पॉईंट समजलेले असतील. त्यानंतर पहा अगदीच ब्रह्मपुत्रा नदीवरती चायना काय करत आहे, एक धरण बांधण्याचा प्रयत्न करत आहे. मग ते आल्यानंतर अगदीच डिझास्टर मॅनेजमेंटचा प्रभाव तिथं वाढेल. हे आपण पूर्वीच्या लेक्चर्समध्ये पाहिलं आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही सर्वजण रेग्युलर राहा, जेणेकरून तुम्हाला हे सर्व पॉईंट्स नक्की योग्यरित्या समजत असतील. ओके, बाकी पहा जास्त खरंच पाहिलं तर गरजेचं नाही आहे, न्यूजपेपरमध्ये सध्याला जास्त काही बातम्या येत नाहीत, त्यामुळे मी स्किप केलं. व अशा पद्धतीने आजचं loksatta संपत आहे. इंडियन एक्सप्रेसमध्ये पण तीच कंडिशन आहे. त्यापूर्वी आणखीन एक महत्त्वाची न्यूज पहा. आता झालेलं काय पहा, अगदी आपण तर सध्याला जे वाढलेलं वजन आहे ना ते कमी करू शकत नाही. आता thanks to U P S C aspirant, okay, म्हणजे जर तुम्ही यू पी एस सी किंवा एम पी एस सीची जर तयारी करत असाल तर नक्कीच तुमची थोडंसं तिथं हे होणार आहे, वजन तिथं नक्कीच वाढणार आहे. मग आता लॅन्सेटनी एक लॅन्सेटचे जे संस्थापक मंडळ आहे किंवा त्यांचे जे सायंटिस्ट आहेत अठ्ठावन्न, त्यांनी काय केलं, एक नवीन बी एम I propose केलेला आहे. मग आता पाहूयात जर हा बी एम I जर त्यांनी एक्सेप्ट केला तर बेटरच आहे. या नवीन बी एम आयनुसार काय करण्यात आलेलं आहे पहा. जर तुम्ही आता पूर्वीच्यानुसार ना तुम्हाला ओबेसिटी जर असायची म्हणजे अठ्ठावीस बी एम I आपलं इझी जातं. ओके, जी यू पी सी आणि एम पी सीची स्टडी करत आहेत ना त्यांचं बी एम I अठ्ठावीसपर्यंत नक्की जातं. मग त्यांना पूर्वी काय ओव्हरवेट कन्सिडर केलं जायचं पहा. मग आता त्यांना ओव्हरवेट कन्सिडर केलं जाणार नाही, तर आता ते नॉर्मल असतील. <laughs> म्हणजे अगदीच पूर्वी जे ओव्हरवेट पीपल होते ना ते आता नॉर्मल होणार आहेत या स्टडीनुसार. पण यामध्ये आणखीन एक त्यांनी कंडिशन टाकलेली आहे. पूर्वी आपण बी एम I फक्त आपलं वजन आणि हाईट या दोन बेसिसवरच आपण गणलं जायचं. ओके, एकीकडे हाईट दुसरीकडे वेट, यानुसार आपलं बी एम I यायचं. पण आता त्यांनी काय म्हटलेत, आणखीन एक त्यामध्ये त्यांनी एक ॲडिशन केलेलं आहे की आपल्या बॉडीचं कोणतं तरी एका घटकाचं मेजरमेंट तिथं करणं गरजेचं आहे. जसं की आपलं पूर्ण वेस्टचं साईज तिथं मोजलं जाईल, जेणेकरून आपल्या बॉडीचं फॅट किती आहे हे पण त्यांना लक्षात येईल. यासाठी त्यांनी हे केलं, म्हणजे एक नवीन मेथड त्यांनी प्रपोज केलेली आहे. अद्याप यावरती कन्फर्मेशन आलेलं नाही आहे की ही मेथड एक्सेप्ट करायचं किंवा नाही, त्यामुळे पाहूयात. फक्त लक्षात घ्या की असं काहीतरी चालू आहे जगभरामध्ये. ओके, तर आता इथे थांबूयात आपण. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.